शाहुवाडी तालुक्यातील ऐतिहासिक किल्ले विशाळगड दंगल प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी रवींद्र दिलीप पडवळ याला पोलिसांनी अखेर अटक केली आहे. शाहुवाडी व कोल्हापूर पोलिसांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. बुधवारी न्यायालयात हजर केल्यानंतर पडवळ याला 30 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. गेल्या जुलै महिन्यात विशाळगड परिसरात अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी शेकडो शिवप्रेमी जमले होते. आंदोलनाचे रूपांतर हिंसक वादात झाले व मोठ्या जमावाने गजापूर गावात घुसून तोडफोड केली होती. या दंगल प्रकरणी पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर गुन्हे दाखल केले होते. त्यातच मुख्य संशयित आरोपी म्हणून रवींद्र पडवळ याचे नाव समोर आले होते, परंतु त्यानंतर तो फरार झाला. जवळपास 8 पथकं त्याच्या शोधात होती, मात्र तो हाती लागत नव्हता. दरम्यान शाहुवाडी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पडवळ याला बुधवारी अटक करण्यात आली. न्यायालयीन सुनावणीत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईबाबत अतिरिक्त पोलीस अधीक्षक सतीश साखरे व सहाय्यक पोलीस अधीक्षक विजय घेरडे यांनी माहिती दिली. या कारवाईत शाहुवाडी तालुक्याचे उपनिरीक्षक अमित पाटील, परशुराम शिरसाट, पोलीस आमदार प्रदीप किर्लेकर, अजित कुंभार, विकास साबळे यांच्यासह पुणे पोलिसांच्या विशेष पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली. या अटकेमुळे शाहुवाडी तालुक्यात मोठी खळबळ उडाली असून दंगल प्रकरणाच्या तपासाला वेग मिळाला आहे. स्थानिक नागरिकांमध्ये कायदा व सुव्यवस्था प्रस्थापित होण्याबाबत विश्वास दृढ झाल्याचे दिसून येते आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी राहुल पाटील, शाहुवाडी.